आज आपल्या स्वतःचा जो मतदारसंघ आहे तिथं फारसं प्रचाराला कोणी आलं नाही विरोधकांकडनं, पण तिकडे केदार दिघे उभे आहेत. दिघे ह्या आडनाव समोर असताना कसं वाटतंय लढताना?
आनंद दिघे साहेब आणि दिघे, केदार दिघे याच्यामध्ये खूप जमीन आसमानचं अंतर आहे. दिघे साहेब माझे गुरुवर्य, त्यांचा आदर्श घेऊन मी पुढे चाललो आहे. त्यावेळेस कधीच मला हा केदार दिघे दिसला पण नाही त्यांच्याकडे. त्यामुळे नावाने मी काय जास्ती आणखी उदाहरण देऊ इच्छित नाही. एकनाथ शिंदेचं काम करतोय, लोकांना भेटतोय. आज इतके वर्ष लोकांचे जो जिव्हाळा आणि जे नातं निर्माण केले, त्यांच्या संकटात धावून देण्याचे काम केले, ते लोक कसं विसरतील?
शिंदेसाहेब, माहीमच्या जागेवरून आपल्यात आणि राज ठाकरेंमध्ये संबंध थोडे गडबडलेत का?
नाही, थोडा कम्युनिकेशन गॅप नक्की झालेला आहे. शेवटी कसं आहे, तेही एका पक्षाचे प्रमुख आहेत, मी एका पक्षाचा प्रमुख आहे, मुख्यमंत्री पण आहे. शेवटी काही गोष्टी ज्या आहेत, काही गोष्टींची चर्चा वेळेवर होणं आवश्यक असतं. शेवटी कार्यकर्ता त्यांनाही जपायचा असतो, आम्हालाही जपायचा असतो आणि शेवटी पक्ष चालवायचा आहे.
बरोबर.
तर सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे ते तसे आमचे स्नेही आहेत, मित्र आहेत आणि आमच्यामध्ये कधी असा वादविवाद होऊ नये अशी माझी इच्छा असते, त्यांची असते. आता निवडणुका आहेत, आता अगदी आपण काय म्हणतो त्याला, पीकवर आहोत, बघूया.
नंतर मात्र परत एकदा संबंध नॉर्मल करण्याचा प्रयत्न होणार का तुमच्याकडनं?
असं काय कायमच्या कोणी राजकारणामध्ये कायमचा कोणी शत्रू, कायमचा कोणी मित्र नसतो.